नमस्कार, मी निकिता आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर ताईंनो, आजचा व्हिडिओ देखील एक रुटीन ब्लॉगच आहे, ज्यात मी सायंकाळी काय कामं करत असते आणि त्यानंतर मग स्वयंपाकाची वेळ होते, स्वयंपाक कसा पटपट आवरते हेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे सायंकाळी कपडे देखील मी बाहेरून दोरीवरून काढून आणले आहेत आणि त्यांना व्यवस्थित घडी करून कपाटात लावून घेते. त्यानंतर मग बेडशीट देखील मी धुतल्या होत्या. शक्यतो 4-5 बेडशीट एकत्र जमा करत असते आणि त्यानंतर एक मशीनला एकच वेळी लावून घेत असते. आता 4-5 बेडशीट म्हटल्या की आरामात 15 दिवस, वीकला 2 बेडशीट लागतात, तर 15 दिवसासाठी छान घडी करून व्यवस्थित ठेवल्या की व्यवस्थित राहतात मग ते. तर ताईंनो, रुटीनची आपली कामं जर फिक्स राहिली की आपल्याला ही कामं सायंकाळला करायची आहे, मॉर्निंगला कुठली कामं करायची आहेत आणि एक्स्ट्रा वेळेला म्हणजे दुपारचा जो आपल्याला 1 तास किंवा अर्धा तास मिळेल तर त्याच्यात आपल्याला कुठली कामं करायची आहेत हे आपण आधीपासूनच ठरवून घेतलं पाहिजे. मी तरी माझी कामं अशाच रीतीने डायव्हर्ट करून घेतली आहे की सायंकाळला मी ही ही कामं करत जाणार आणि मॉर्निंगला कुठली कामं करायची. क्लिनिंगची वगैरे कामं शक्यतो मी सकाळमध्ये घेत असते आणि हे जे ऑर्गनायझेशन वगैरे असलं एक्स्ट्राचं तर ते मी दुपारच्या वेळेला करते आणि हे रुटीनचं जे काम आहे ते सायंकाळला खूप कमी ठेवत असते. तर इथे बेडशीट देखील व्यवस्थित घडी करून ठेवून घेते आहे. आणि घरात लहान मूल म्हटलं की ते बेडवर, घरात, पूर्ण घरात पसारा करत असतात. तर बेडवर पण माझ्या मुलीने खेळणी काढून ठेवली होती. तर छोटी मोठी खेळणी असली तर मी त्यांना बास्केटमध्ये ठेवते किंवा अशा रीतीने मी डबे बनवून घेतले आहेत कंटेनर, तर त्याच्यामध्ये मी ठेवून घेत असते. तिला लागलं तेव्हा डबा उघडून खेळून घेते. सध्या तरी मलाच सगळी खेळणी ठेवावी लागतात, ती लहान आहे, तिला मी प्रयत्न करत असते की तूच तुझी खेळणी ठेवून घे असं, परंतु मला तरी वाटतं की 6 महिने 8 महिने अजून लागतील तिला हे कळायला. तोवर आपणच आवरून ठेवायची आहे, कंटाळा न करता किंवा स्ट्रेस न घेता. आता खेळणी वगैरे ठेवून झाली, त्यानंतर रात्रीसाठी मी बेड इथे लगेचच तयार करून घेणार. एकदा असा का बेड तयार झाला, झाडू मारलं गेलं की परत परत आपल्याला ती कामं करायची नाही आहेत, तेवढा वेळ देखील आपला वाचत असतो. तर बेड व्यवस्थित तयार होऊन गेला आहे. झाडझूड झाल्यानंतर छान चहा देखील मी घेतला आणि त्यानंतर मग आता मला धणे जिरे पूड करायची होती तर ती करायला घेतली आहे.
धणे मी अर्धे धणे तावा गरम करते आहे आणि त्याच्यावर टाकून घेते आणि मंद आचेवर मी हे धणे गरम करून घेणार आहे. फक्त आपल्याला थोडे गरम करायचे आहेत, ज्याने ते क्रश होताना छान पावडर फॉर्म होईल आणि त्याच्यातलं जर काही मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल. आणि कंटिन्युअस आपल्याला चमच्याने हलवायचे, कारण की ते जर जळून गेले तर त्याचा टेस्ट पूर्ण बिघडू शकतो. आता धणे काढून घेतले आहे ताटात. त्यानंतर थोडं जिरं देखील मी भाजून घेते आहे. जिऱ्याला देखील मी जास्त भाजत नाही, थोडं गरम करते, म्हणजे की त्याच्यातलं मॉइश्चर कमी होऊन जाईल. ताटात काढून घेते आहे आणि थंड करायला ठेवत आहे. ताटात व्यवस्थित थंड झालं की आपल्याला याची छान पूड तयार करून घ्यायची आहेत. आणि हो ताईंनो, ही जी पूड होत असते ते बरेच ताई चाळून घेत असतात चाळणीने, तर मी तसं करत नाही, मी तसंच कोर पेस्ट पावडर फॉर्ममध्ये ठेवत असते. त्याचा जो एक टेक्स्चर असतो जाडसर, त्याने देखील आपल्या भाजीला टेस्ट खूप छान येतो आणि जो थिकनेस असतो भाजीचा तो देखील खूप छान येतो. त्यासाठी मी अशीच पावडर करत असते. आता या पावडरला कंटेनरमध्ये ट्रान्सफर करून घेते आणि लागेल तेवढी आपल्या मसाल्याच्या डब्यात काढून घेऊ. तर अशा रीतीने आपली कमीत कमी 15-20 दिवसासाठी पावडर तयार आहे. त्यानंतर मग आता येतो ते रात्रीचा स्वयंपाक करायचा आहे. ऑलरेडी मी भाकरी बनवून घेतल्या आहेत. तो तावा गरम आहे, तोवर कांदे, कोथिंबीर, लसूण हे सगळे चॉप करून घेते आहे. आणि तावा गरम झाला की छान त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल थोडं जास्त प्रमाणात टाकायचं आहे, पिठलं बनवतो आहेत आपण त्यामुळे. आता तेल गरम झालं की त्याच्यात राई जिऱ्याची फोडणी देऊ, हिंग टाकू आणि त्यानंतर लगेचच आपण लसूण टाकू. लसूण छान फ्राय झाला की लगेच आपल्याला कांदे देखील टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. तर ताईंनो, आजचं जे पिठलं आहे ते मी चणा डाळीचं पिठलं बनवते आहे, जे म्हणजे सिंहगडला मिळतं त्याच पद्धतीने बनवत आहे. आणि पिठलं भाकरी हा आपला महाराष्ट्राचा तर खूप छान पॉप्युलर पदार्थ आहेत. माझ्या घरात तर तो खूपच आवडीने खाल्ला जातो. आणि त्याचसोबत पिठलं बनवण्याचे 2-3 प्रकार आहेत, त्यातला एक प्रकार शेअर करत आहे. आता इथे जे कांदे आपले परतून झाले आहेत त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट आणि धणे जिरे पूड असं टाकून कांद्यांसोबत व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत मसाले आणि तेलात छान फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी 2 कप बेसनमध्ये 2 कप पाणी टाकून मिक्स करून एक घोळ तयार करून घेतला, तो ताव्यावर आता टाकून घेईल. त्यानंतर उर्वरित जे बेसन ताटाला चिकटलेलं असतं त्यासाठी 1 कप अजून पाणी आपल्याला टाकून व्यवस्थित मिक्स करून ते उर्वरित पाणी देखील पुन्हा याच्यात मिक्स करायचं आहे.
चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि 5 ते 7 मिनिटांसाठी झाकून ठेवून द्यायचं आहे. वाफ काढायची आहे आपल्याला त्याची. 5 ते 7 मिनिटांनंतर आता व्यवस्थित आपलं थोडं शिजलं आहे पिठलं, परंतु वरच्या साईडचं जे पिठलं असतं ते थोडं कच्चं राहू नये म्हणून असं व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा 5 ते 7 मिनिटांसाठी ताट झाकून वाफ काढून घ्यायची आहे. तर अशा रीतीने मी चमच्याच्या मदतीने सगळी जी खरड आहे ती देखील काढून घेतली आहे आणि पुन्हा 5-7 मिनिटांसाठी ठेवून घेईल. आता सेकंड टाइम देखील वाफेवर माझं पिठलं तयार झालं आहे. कोथिंबीरने गार्निश करते आहे. गॅसची फ्लेम ऑफ करते आहे आणि बंद गॅसवर 5 मिनिटांसाठी झाकून ठेवते आहे. ह्याने जे आपलं पिठलं आहे त्याला टेक्स्चर खूप छान येतो आणि कांद्याची जी धणेची जी फ्रेशनेस आहे ती छान पिठल्यामध्ये उतरते. आता इकडे आपण प्लेट तयार करून घेऊ. तर जी भाकरी मी ज्वारीची बनवली आहे ती ताटात वाढून घेते आहे. त्यानंतर मग पिठलं आपण ताटात वाढून घेऊ आणि पिठल्यासोबत अगदी खूप छान जातं ते म्हणजे कांदा आणि मिरची, तर तो देखील आपण ताटामध्ये सर्व करून घेऊ. तर ताईंनो, तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, सबस्क्राईब करताना बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. Bye bye, take care.